महाराष्ट्रातील शंभर टक्के आदिवासी आणि कुपोषित म्हणून ओळखला जाणारा जिल्हा पालघर. सध्या हा जिल्हा प्रचंड चर्चेत येतो आहे तो येथील महिलांच्या अनोख्या आंदोलनामुळे. एकीकडे दोन हजार पाच रोजी सर्वप्रथम हा जिल्हा शासनाच्या चर्चेत आला तो तेथील कुपोषित बालकामुळे. सर्वाधिक कुपोषित बालकांची संख्या त्या ठिकाणी सातशे अठरा एवढे कुपोषित बालक त्या ठिकाणी ठरले होते. त्यानंतर शासनाकडून वेगवेगळ्या उपाययोजना राबवल्या जात असतानाच एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी या जिल्हा ठाणे जिल्ह्यातून विभाजित होऊन स्वतंत्र जिल्ह्याची एकूण आठ तालुक्यासह निर्मिती झाली आणि पूर्णपणे आदिवासी बहुल जिल्हा असताना या जिल्ह्यामध्ये अजूनही कुपोषणाचे वारंवार बळी ठरत असून आकडेवारी त्याची समोर येत आहे. सध्याही सरकारच्या आकडेवारीनुसार अडीच हजारपेक्षा अधिक बालकं सध्या कुपोषणाची शिकार आहेत आणि अशातच महाराष्ट्र शासनाने निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये साड्यांचं वाटप केलं. रेशनिंगच्या मार्फत अंत्योदय योजनेअंतर्गत राशन कार्ड असलेल्या महिलांना काही जिल्ह्यामध्ये साड्या वाटप केल्या तर काही जिल्ह्यांमध्ये आचारसंहिता लागू झाल्यामुळे ते वाटप थांबवण्यात आलेलं आहे. आणि अशातच आदिवासी महिलांना या जिल्ह्यात आठ तालुक्यात एकूण ह्या साड्यांचं वाटप करण्यात आलं. मात्र येथील आदिवासी महिलांनी ह्या साड्या नाकारत जव्हार तालुक्यातील तहसील कचेरीवर आपला मोर्चा वळवला आणि या मोर्चातून प्रशासनाला जाब विचारत मणिपूरमधील महिलांची इज्जत तुमच्या सहयोगी सरकारला वाचवता आली नाही आणि आम्हाला साड्या नको, भीक नको, तर आम्हाला आमच्या कष्टाचे दाम द्या. दहा दहा मास्टर पडून झाले रोजगार हमीचे अजून पैसे मिळायला तयार नाहीत. बारावीपर्यंत शाळा आहेत त्या शाळेवर शिक्षक नाहीत. बारावी झालेली मुलं बेरोजगार म्हणून इकडे तिकडे हिंडत आहेत आणि अशा स्थितीत सरकार आम्हाला साड्या वाटतंय, त्या साड्या नको आहेत असं म्हणत महिलांनी प्रतिनिधिक स्वरूपामध्ये जवळपास शंभरच्या आसपास महिलांनी तहसील कचेरीवर या साड्यांचं गाठोडं सरकारला परत केलं. सरकार परत घ्यायला तयार नव्हतं प्रशासनाचे अधिकारी, तर ते गाठोडे त्याच ठिकाणी ठेवून या महिला तिथून निघून गेल्या. यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना या महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की मणिपूरमधील महिलांची एकीकडे धिंड निघत असताना त्यांची इज्जत या सरकारला, केंद्र सरकारला वाचवता आली नाही आणि त्यांचेच मित्र सरकार असलेले महाराष्ट्र सरकार आम्हाला साड्या वाटप देऊन मिंध करत आहे अशा प्रतिक्रियाही यावेळी बोलताना महिलांनी दिल्या. त्यामुळे प्रशासनाला ही खूप मोठी चपराक असून शासनाला ही एक प्रकारे चपराकच असल्याचं प्रसारमाध्यमामध्ये बोललं जात आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकांची सार्वत्रिक अशी धामधूम सुरू असताना जव्हार येथील महिलांनी ह्या साड्या परत करून शासनाला एक प्रकारे चपराक दिली आहे असंही आता राजकीय वर्तुळात बोललं जाऊ लागलं आहे. आणि.